सदृढ समाज निर्मितीसाठी संत विचार खूप गरजेचे, इंद्रजित देशमुख. ढोलगरवाडी येथे वारकरी कीर्तन संमेलन. चुकीच्या सवयी व प्रवृत्तीमुळे बेमायनी व हरामखोरी विचार समाजात वाढले आहेत. त्याला समर्थनपणे थोपवण्यासाठी परमार्थाशिवाय पर्याय नाही. त्यामुळे सुदृढ समाज निर्मितीसाठी संत विचार खूप गरजेचे असल्याचे मत माजी सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख यांनी व्यक्त केले. ढोलगरवाडी येथे शुक्रवारी गडहिंग्लज येथील सारथी चॅरिटेबल ट्रस्ट व चंदगड तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीनं आयोजित वारकरी कीर्तन संमेलनात प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. गोकुळच्या संचालिका अंजना रेडेकर अध्यक्षस्थानी होत्या.
सुरुवातीला संमेलनाचे स्वागताध्यक्ष प्राध्यापक सुनील शिंत्रे म्हणाले, राजकीय स्वार्थ बाजूला ठेवून समाज मजबूत करायचा असेल तर संप्रदायाशिवाय तरुणोपाय नसल्याचं सांगून यापुढेही हे कार्य आपण करतच राहणार असल्याचं त्यांनी प्रास्ताविकात सांगितलं. देशमुख म्हणाले, मोबाईलमुळे समाज बिघडत असून त्यापासून आपण व पाल्य दूर राहावं याची काळजी घ्या. चंद्र तारे आहेत तोपर्यंत अभंगवाणी आहे, त्यामध्ये विलक्षण ताकद असून सर्व विकृतीपासून ती तुम्हाला दूर ठेवेल, त्यामुळे त्याचा ध्यास करा असं आवाहन त्यांनी केलं. तत्पूर्वी माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते ग्रंथ दिंडीचे पूजन करण्यात आलं. माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, संग्राम कुपेकर, श्रद्धा शिंत्रे, Laxman Gawade, P D Patil, doctor Sanjeev Patil यांनीही शुभेच्छा दिल्या. संमेलन यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक शिवाजीराव भुकले, हरिभक्तपरायण विश्वनाथ पाटील, सरपंच सुष्मिता पाटील, प्राध्यापक दीपक पाटील, श्रीरंग राजमाने, सोम सोमगोंडा देसाई, बाबुराव तुपारे, सदाशिव पाटील, महादेव गावडे, संजय नाईक यांच्यासह ग्रामस्थ व वारकरी संप्रदायाने परिश्रम घेतले. संमेलनात तालुक्यातील विविध कीर्तनकार व हरिपाठांना सन्मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.